माऊली कणसरा डोंगरदेव उत्सव जामले हातगड.
डोंगरदेव पर्व सुरू असताना गावातील सर्व पुरुष मंडळी ही चौरंगफळीवरती झोपण्यासाठी येतात. सर्व मावल्या चौरंगखळीवरतीच झोपतात. सकाळी उठून नदीवरती आंघोळीसाठी जाणे हा त्यांचा नित्यक्रम असतो.
चौरंगखळीवरती झोपण्याचा आणि मुक्काम असण्याचा आज पहिलाच दिवस असल्याने सर्व मावल्या सकाळी सकाळी उठून आंघोळीसाठी जाण्यास तयारी करतायत. थंडी असल्याने काही मावल्या शेकोटीचा आधार घेऊन शेकोटीजवळ बसून शेक घेत आहेत. नदीवरती आंघोळीसाठी गेलेल्या मावल्या आंघोळ करून चौरंगखळीकडे येत आहेत. डोंगरदेव कालावधीत सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पावरी ही सतत सुरू असते. सकाळी सूर्योदयाच्या आत नदीवरती जाऊन हे देव आंघोळ करून येतात. आंघोळ करून आल्यानंतर गावातील मंदिरातील मेढ्याचे दर्शन घेतात. नदीवरनं येताना एका भांड्यात नदीचे पाणी घेऊन हे देव मंदिरात येतात. मंदिरात आल्यानंतर गावच्या मेढ्याला आंघोळ घातली जाते. मेढ्याचे दर्शन घेतल्यानंतर हे देव चौरंगखळीत जातात. चौरंगखळीत जाताना चौरंगखळीत ठेवलेले मोरकुचा, घुंगूरकाठी, बाळक यांचे दर्शन घेतात. नदीवरनं आणलेल्या पाण्याने गावातील मेढ्याची आंघोळ घातली जाते आणि उरलेल्या पाण्याने चौरंगखळीवरती शिंपडून चौरंगखळी ही पवित्र केली जाते.
आज देव बाहेर पडणार म्हणजे देव आज भिक्षा मागण्यासाठी, सेज गोळा करण्यासाठी बाहेरगावी जातील. बाहेरगावी गेल्यानंतर बाहेरगावच्या मेढ्याचं दर्शन घेतलं जातं. म्हणून सर्व माऊल्यांची लगबग सुरू आहे, तयारी सुरू आहे.
सर्वांनी धोतर आणि पांढरी कोपरी असा पेहराव केला आहे. बाहेरगावी जायच्या अगोदर गावातील चौरंगखळीवरती देवांची परीक्षा घेण्यासाठी मुधानी फूल जिंकण्याचं कार्यक्रम घेते. यावेळी ज्या देवांच्या अंगात देव येतात त्यांनी मुधानीच्या हातातील फूल जिंकायचं असतं. एक प्रकारे ही देवांची परीक्षाच असते. यावेळी देवांचं सत्व पाहिलं जातं. देवांची परीक्षा झाल्यानंतर थोडा वेळ गावातील चौरंगखळीवरती हे देव डोंगऱ्या देवाचे गाणे सांगत नाचगाणं करतात. आज देव सेज जमा करण्यासाठी पहिल्याच दिवशी गावाबाहेर पडत आहेत आणि हे नाचत गाचत हुपरी देत गावाच्या बाहेर चाललेले आहेत.
बाहेरगावी गेल्यानंतर हे देव बाहेरगावच्या माणसांना, आपल्या नातेवाईकांना, पाहुण्यांना डोंगरदेवासाठी आमंत्रण देखील देतात. डोंगरदेव कालावधीत एकमेकांची भेट झाल्यानंतर सीत व मावले अशा पद्धतीचे उच्चार हे देव करतात. या पर्व कालावधीत कोणीही गावातील पुरुष किंवा स्त्रिया पायात चप्पल घालत नाहीत. तसेच डोक्याला खोबरेल तेल वगैरे वापरलं जात नाही किंवा बाहेरगावचं जेवण किंवा खाद्यपदार्थ देखील यावेळी खाल्लं जात नाही. सेज जमा करण्यासाठी दारोदार आणि घरोघर डोंगरदेव जे असतात ते नाचकाम करून सेज जमा करतात. ज्या घरात लहान बालकं असतात या घरातील लोक या बालकांना बाहेर अंगणात घेऊन बसतात व डोंगऱ्या देवांचा आशीर्वाद घेतात. यावेळी हे देव आपल्याकडील उडदाचे दाणे ह्या बालकांवरती टाकून आणि मोरकुशाने त्यांना त्यांच्यावरनं मोरकुचा उतरवून त्यांना आशीर्वाद देतात. देव सेज जमा करायला गेल्यानंतर काही घरांमध्ये पैसे जिंकणा म्हणून ठेवतात आणि ह्या देवांनी आपल्या अंगात देव घेऊन हे जिंकणं जे असतं ते अचूक पद्धतीने शोधायचं असतं आणि हे देव शोधतात देखील. काही ठिकाणी मावल्यांना फराळ म्हणून ज्वारीच्या फुल्या या केलेल्या असतात.
घरातील पुरुष या माऊल्यांना फराळासाठी आपल्या घराच्या जवळील गोठ्यात 5 माऊल्यांना घेऊन जातात. त्यांची बसण्याची सोय व फराळाची सोय ही गोठ्यात केलेली असते. या ठिकाणी हे बांधव देखील या माऊल्यांना फराळासाठी गोठ्यात घेऊन चाललेले आहेत. ज्वारीच्या फुल्या फराळ म्हणून सर्व देवांना माऊल्यांना वाटल्या जातात. घरात सुख समृद्धी लक्ष्मी नांदावी म्हणून घरातील पुरुष हे माऊल्यांचे पाय धुवून हे पवित्र पाणी आपल्या घरात ठेवतात. देवांना दिलेल्या भिक्षेच्या उलट हे देव म्हणजे शिरमाऊली, भोप्पा, बोवा त्या बांधवाला अजून बरकत मिळावी, आशीर्वाद मिळावा म्हणून या ठिकाणी आशीर्वाद देताना.
एक पलंगाचा 32 पलंग देजो, नार देजो, पाळणा हलवजो, एखादा यूज करजो, पदाचा पाळणा करजो, पाळणा हलवजो.
हे देव मिळालेली भिक्षा आपल्या गावात घेऊन येतात. गावात आल्यानंतर चौरंग खळीमध्ये हे सर्व भिक्षा ही जमा करतात. याला भरणी असे म्हणतात. भरणी घेऊन आल्यानंतर गावातील महिला, लहान मुली, बालिका या आपल्या हातात दिव्याचे ताट घेऊन ह्या देवांचे स्वागत करतात, त्यांना ओवाळतात.
कारण की आपल्याला शेवटपर्यंत त्या बाया घ्यायच्या.
बाहेरगावाहून देव सेज जमा करून घेऊन आल्यानंतर ही भरणी ज्या वेळेस गावात येते, यावेळी गावातील सर्व महिला, पुरुष, आबाल, वृद्ध सर्व या चौरंगखळीजवळ जमा होतात आणि ह्या देवांचं जणू काही स्वागतच करतात. यावेळीचा हा दृश्य बघण्यासारखा आणि आपल्या दृष्टीत सामावून ठेवण्यासारखा असतो. चौरंगखळीवर आल्यानंतर हे देव पुन्हा डोंगऱ्या देवाचे गीत गात नृत्य सादर करतात आणि यावेळी सर्व महिला त्यांना ओवाळतात.
देवांसाठी उडदाची डाळ, बाजरीच्या भाकरी, नागणीच्या भाकरी या बनवल्या जात आहेत आणि या बनवणाऱ्यांना कोठारीण असे संबोधतात. सायंकाळी कतकरी थाळगान करून देवांची आळवणी करतात, देवांना आमंत्रित करतात व देवांचा महिमा गातात.
नमनामध्ये डोंगर माता डोंगर माऊली, हाय मग आता दिशी दिशी माऊली, त्याच्यावर मेमे रे. हाय मग आता जणू मखमलीची रोपा आम्ही रोपतो, तिच्यावर सव्वा खंडीची फुल सोडतो, तिच्या नावाने दिवा दीपका आम्ही लावून.
कथा सुरू असताना देवांना आवाहन केलं जातं. यावेळी गावातील जे तरुण असतात, बालक असतात, हे या चौरंगखळीवरती थोंबाच्या गोल आकारात बसून देवांना आवाहन करतात, विनवणी करतात.
राजमाता.
कतकरी आपल्या कथेतून डोंगऱ्या देवांना आवाहन करतात. यावेळी हे तरुण बालक थोंबाजवळ पेटवलेल्या दीपकाकडे बघत असतात. यावेळी त्यांच्या अंगात डोंगऱ्या देव जे आहे ते आगमन करतात, अशी या आदिवासी बांधवांची आख्यायिका आहे.
कॅमेरा क्वालिटी एक नंबर. झूम कर. नाही चालेल झूम.
ज्या देवांच्या अंगात काट्याभूत येतात, हे देव बाभळीचे किंवा करवंदाचे ज्या काट्या असतात त्या तोडून चौरंगखळीवर घेऊन येतात आणि या ठिकाणी आणल्यानंतर त्या काट्यांवरती हे देव झोपतात. असं म्हटलं जातं की हे काटे जे असतात ह्या देवांसाठी फुलांप्रमाणे असतात.
या देवाला दारवाडी माऊली असे म्हणतात. ही माऊली आपल्यासोबत एका बादलीत पाणी घेऊन येते आणि ती आपल्या जवळ बसलेल्यांना दारू वाटून पिते. या देवाला आग्या वेताळ असे म्हणतात. ही माऊली विस्तवावरती नाचते. बाहेर गावाहून आलेले पाहुणे देव हे रात्री चौरंगखळीवर आल्यानंतर डोंगऱ्या देवाचे गीत गात नृत्य सादर करतात व जागरण करतात.
या काट्याभूताने करवंदीच्या काटेरी फांद्या ज्या आहेत त्या आणलेल्या आहेत आणि या काट्यांवरती हे देव बसतायत.
चालू चालू घ्या.
रात्रीच्या वेळी मनमोहक आणि सुंदर असा चौरंगखळीचा दिसणारा हा देखावा.